नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Innovation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज तुम्हाला माहिती देणार आहे, मेथी पीक लागवड केलेली आहे दोन दिवस आधी. एक छोटासा पार्ट, छोटासा तुकडा शेतीचा, ज्याच्यामधून एक नदीच्या ला अटॅच असलेला एक छोटासा नाला, त्याच्यामध्ये भरपूर पाऊस आल्यामुळे पूर आला होता आणि आल्यामुळे थोडासा भाग वाहून गेला होता. तसं पाहिलं तर दुसऱ्या शेतामध्ये बाजूलाच खूप छान अशी तूर आहे आणि तूर पीक पण खूप छान आलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं तूर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जो भाग जो भाग वाहून गेला होता त्याचा एक उपयोग म्हणून किंवा क्षेत्र छोटं असल्यामुळे त्याच्यामुळे हरभरा लावणे किंवा गहू लावणे थोडं शक्य वाटलं नाही, कारण की क्षेत्र कमी आहे. म्हणून जमतेम एक विचार केला तर यावेळेस या भागामध्ये मेथी लावण्याचा विचार केला आणि दोन दिवस आधी मेथी टाकली. मेथीचं बी घेतलं, देवदत्त नावाची व्हेरायटी आहे, दोन दिवस आधी टाकलेला आहे. त्याच्यामध्ये छान असा रिझल्ट पण आलेला आहे. तुम्ही बघू शकता कशी मेथी निघालेली आहे, मेथी फुटलेली आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही शेतामध्ये, कारण मेथीचे ते कोंब आलेले आहेत. आणि आता तरी सध्या दोन दिवस झाल्यानंतरच मेथीचा एक हा जो बांध दिसतो याच्यामध्ये थोडंसं मुळा टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता या साईडला किती फुटवा आलेला आहे मेथीचा. आतमध्ये गेलं तर थोडंसं बियावर पाय पडेल. बघा अशी मेथी फुटलेली आहे, खूप चांगल्या पद्धतीनं निघालेली आहे. एक पहिला प्रयोग, आतापर्यंत या शेतामध्ये कधीच भाजीपाला पीक घेतलेलं नाही आहे. हे फर्स्ट वेळ आहे, पहिली वेळ आहे की ज्याच्यामध्ये मेथीचं पीक किंवा भाजीपाला, याच्यामध्ये थोडा सांबार आहे आणि मुळा पण टाकलेला आहे. हे पहिली वेळ आहे आणि खूप चांगला रिझल्ट आहे. प्रथम वेळीच एक प्रायोगिक तत्वावर एक शेताचा छोटासा पार्ट म्हणून. दुसरीकडे तूर आहे, तूर भरपूर छान आहे आणि स्प्रिंकलरनी पाणी लावलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यानंतरचं जे सेकंड सीझन येईल, हे मेथी वीस ते पंचवीस किंवा तीस दिवसानंतर निघाल्यानंतर आणखी थोडासा स्टडी करून सिस्टमॅटिक पद्धतीने मेथी लावण्याचा प्रयत्न करू. परंतु ही जी सध्या लावलेली मेथी आहे याच्या याची वाढ झाल्यानंतर ही कोणत्या पद्धतीची येते, काय येते, हे सर्व अपडेट मिळण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. सोबतच बेल आयकन दाबा आणि मेथीची जी प्रोग्रेस आहे किंवा दोन पत्ते तीन पत्ते झाल्यानंतर कोणती फवारणी लागेल, फवारणीची पद्धत वगैरे हे तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ टाकून देण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट मिळेल. बघा, तुम्ही इथे बघू शकता मेथी निघालेली आहे, कोंब फुटलेले आहेत, बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने आलेली आहे. धन्यवाद. लगेच चार ते पाच दिवसानंतर दुसरा एक व्हिडिओ अपलोड करेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला मेथीची झालेली वाढ याच्याविषयी माहिती मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट मिळेल. धन्यवाद.